काय एक पक्का रस्ता नाही घ्यायलाच रस्त तुम्हाला तर पक्का विचारा म्हटलं तर आजूबाजूला फोन नाही हा एक माणूस तो मामा तुझ्या हिरीच पाणी लई पोरी नाही त्याला गोडफोडू दे मला पातला तर मला हाय हा पण काही शांताबाई सकाराम गाडगे कुठे राहतात इथ शांताबाई शांताबाई मला माहित आहे मला माहिती आहे खोया आहे बोड्यात आमचं गाव आणि शांताबाई लई फेमस आहे माझ्या तुम्ही काय दादा कोणक्यांचा नातू आहे काय नाही शांताबाई गाडग्यांचा पत्ता माहिती आहे का तुम्हाला मी दाखवतो मी दाखवतो मी गाडी बसत मी गाडी मी गाडी गाडी मी गाडी बसलो कच्चा रस्ता वेळी माणसं काय होते कोणाला ठेवा या गावात माझं अरे बाबा ही गाडी आहे बैल गाडी नव हो या, या गावात रस्ता नाही माणसं तुझ्यासारखी बैठक काय थांब उतर उतर, काल उतर तू काय झालं काय झालं अरे तू गाडीवर बसला आहेस का बाईवर बसलायस एवढं असं कसलं गाव काय रस्ता काय माणस तू आणि तुझं गाव एक नंबर आहे बघ मी एक नंबर आहे मी एक नंबर आहे अरे बाबा तू एक नंबर आहेस बरोबर आहे खरं शांताबाई गारग्याचा पत्ता आहे कोण कुठला कुठला पत्ता म्हणजे तुला पत्ता माहित नाही मला काय माहित नाही शांताबाई बी माहित नाही कोण शांताबाई अरे खुया कुत्राचा मग माझा वया किती वाया घालवायच मी कुत्रा मी कुत्रा खुळ्या बोलायचं आवडत